नमस्कार मित्रांनो, कोकणातील मराठी भयकथा या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. तुम्ही जर आजच या चॅनलवर आला असाल तर चॅनल सर्वप्रथम सबस्क्राईब करा, त्यानंतर समोरच्या बेल आयकॉनला प्रेस करा, त्यानंतर खाली येणाऱ्या ऑल ऑप्शनला क्लिक करा, म्हणजे सगळ्या भयकथांचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचतील आणि तुम्हाला भयकथांचा आनंद घेता येईल. धन्यवाद. नमस्कार मित्रांनो, आजच्या भयकथेमध्ये आपण पाहणार आहोत की मला स्वतःला जो एक अनुभव आलेला आहे शेतावरती, तो मी तुम्हाला सांगणार आहे. गोष्ट 10-12 वर्षापूर्वीची आहे. आमचं घर आहे, आमच्या घरासमोर आमची 4-5 एकर जमीन आहे. त्यातल्या 2-3 एकरामध्ये आम्ही दरवर्षी कलिंगडाची लागवड करतो. जवळजवळ 16-17 वर्षे झाली कलिंगडाची लागवड करतो. आणि आमच्या शेतीच्या पुढे हातेरी नदी आहे, ती 12ही महिने वाहते, तिला भरपूर पाणी असतं. जेव्हा पावसाळा कमी होतो त्याच्यानंतर त्या नदीचं पाणी थोडंफार कमी होतं, परंतु ते पूर्ण बंद होत नाही, त्याचा प्रवाह चालू राहतो. आणि त्याच नदीच्या पाण्यावरती सगळं शेतकरी आमच्या गावातले शेती करत असतात आणि आमचा पंपही त्याच नदीला लावलेला असतो. यावर्षी आम्ही कलिंगडाची लागवड मोठ्या प्रमाणावरती केली होती. जवळजवळ टप्प्याटप्प्याने 2-3 प्लॉट केले होते 1-1 एकरचे. कलिंगडाच्या लागवड केल्यानंतर कलिंगडाला 40 दिवसांनी फळं धरायला सुरुवात होतात. त्याप्रमाणे आता एक जो पहिला प्लॉट आहे तो 40 दिवसाचा झालेला आहे आणि त्याला आता 1-2 किलोची फळं लागलेली. आता कोकणामध्ये काय करतात, गव्यारड्यांचा, नीलगाईंचा, माकडांचा त्रास मोठ्या प्रमाणावरती होतो. आता दिवसा माकड, कावळे किंवा बाकी काही वन्य प्राणी यांच्यापासून संरक्षण करण्यासाठी दिवसाची राखण करावी लागते कलिंगडाची, आणि रात्री नीलगाई, गवेरेडे यांपासून संरक्षण करण्यासाठी म्हणून रात्रीची वन राखण करावी लागते. आता दिवसाचे कसे आई-बाबा शेतावरती फेरी मारत राहायचे, घरासमोरच ती शेती असल्यामुळे ते दिवसा येत जात असायचे, त्यामुळे वानरांना वगैरे ते हाकवायचे. आता रात्रीचा विषय काय व्हायचा की फळं मोठी झाल्यानंतर रात्री शेतावरती आम्हाला झोपडी बांधावी लागत असे. म्हणजे 4 मोठे खांब पुरायचे उंच, त्या 7-8 फुटावरती त्याला आडवे परत खांब बांधायचे, त्याच्यावरती फळ्या टाकायच्या, त्याच्यावरती छप्पर करायचं आणि त्या फळ्यावरती झोपायचं. असं आता कोकणामध्ये आम्ही त्याला माचली म्हणतो. आता तुमच्याकडे अशा प्रकारे जे झोपडी बनवतात शेतामध्ये त्याला काय म्हणतात ते कमेंट करून नक्की सांगा. पण आमच्या कोकणामध्ये त्याला माचली म्हणतात किंवा झोपडी म्हणतात शेतावरची. तर तशी ती आम्ही आता बनवून आमची पूर्ण झालेली असते. आणि काय होतं, एके दिवशी रात्री गवे रेडे येऊन थोडीफार कलिंगडाच्या शेतीची नासधूस करतात. हे सगळं आम्ही सकाळी आईवडील सांगतात आम्हाला की थोडीफार कलिंगडं खाल्ली आहेत म्हणून गव्यारेड्याने वगैरे. तर आम्ही दुसऱ्या दिवशीपासून झोपण्याचा निर्णय घेतो. मी भावाला सांगतो की उद्यापासून आपल्याला जायला पाहिजे झोपायला, नाहीतर ते एकदा बघितले ते पुन्हा पुन्हा गवेरेडे येणार. दुसऱ्या दिवशी आम्ही झोपण्यासाठी जाणार, तेवढ्यात संध्याकाळी आई आम्हाला काय म्हणते, आज अमावास्या आहे, तुम्ही अमावास्येच्या दिवशी हे सुरुवात करू नका झोपायला, आजचा दिवस एक जाऊ दे, उद्यापासून तुम्ही जा. पण मी आईला सांगतो की अगं असं केलं तर कसं चालेल, जर आजच ते गवेरेडे आले आणि आणखी नुकसान केलं तर मग खूप नुकसान होईल, त्यासाठी आजच आम्ही जातो. पण आई मागेच लागले की आज अमावास्या आहे, तुम्ही जाऊ नका, जाऊ नका. तरी देखील आम्ही तिची समजूत काढतो आणि रात्री जेवून 10-10:30च्या दरम्यान अंथरुणं, कंदील आणि तो छोटा मोबाईल, तो बटनाचा मोबाईल असायचा जुना, तो घेतो आणि माझा भाऊ आणि मी अंथरुणं वगैरे घेऊन जाऊन शेतावरती जातो. शेतावरती जाऊन वरती शिडीच्या साहाय्याने चढतो, अंथरुणं वगैरे पसरतो आणि कंदील बाहेर लटकत ठेवतो, म्हणजे दिसण्यासाठी, एखादं जनावर आलं तर त्याला दिसावं म्हणून. आणि हे सगळं केल्यानंतर आम्ही अंथरुणावरती पडतो आणि गोष्टी करत असतो आणि मध्ये मध्ये त्यांना मोठमोठ्याने आवाज करून वगैरे हाकवण्याचा प्रयत्न, म्हणजे असंच ओरडायचं मध्ये मध्ये, आजूबाजूला जनावर आलं असेल तर ते निघून जातं म्हणून असे मध्ये मध्ये ओरडायचो आम्ही. किंवा एक पत्र्याचा डबा नेलेला, तो काठीच्या साहाय्याने वाजवायचा, असं करत होतो. आणि आज अमावास्या होती, रातकिडे जोरजोरात ओरडत होते, काळाकुट्ट अंधार होता, तरी देखील थोडं थोडं अस्पष्ट असं दिसत होतं. रातकिड्यांची किरकिर स्पष्ट कानावरती ऐकायला येत होती. आता आमच्या झोपडीच्या बरोबर मागच्या बाजूला जी हातेरी नदी व्हायची, तिथून आता तिचं पाणी कमी झालं होतं पावसाळा बंद झाल्यामुळे, आणि थोडाफार प्रवाह त्या नदीतून वाहत होता. नदीच्या पलीकडे एक धरणाच्या पाटाचं काम चालू होतं, नाल्याचं, कॅनॉलचं. तिथे देखील लमानी असतात ना, जे बेळगावातून कामगार येतात, ते कामगार आले होते आणि त्यांच्या झोपड्या नदीच्या पलीकडे होत्या. आम्ही नदीच्या अलीकडे होतो आणि मधूनच ती नदी वाहत जायची, त्यामुळे ते कामगार नदीच्या पलीकडे राहायचे. त्यांच्या 20-25 झोपड्या होत्या कामगारांच्या. आज अमावस्या असल्यामुळे आमच्या मनात देखील भीती होती, कारण आई सांगत होती तुम्ही जाऊ नका, जाऊ नका, उद्यापासून सुरुवात करा झोपायला, आज जाऊ नका. तरी देखील आम्ही ते नुकसान होऊ नये, गवेरेडे होऊ नये, त्यांनी नुकसान करू नये म्हणून आज आम्ही डेअरिंग करून आलेलो. आता 12 वाजले, 12:30 वाजले, 1 वाजले, आम्ही जागं होतो. आता 1-1:30च्या दरम्यान थोडीफार आता झोप अनावर होऊ लागली आणि आम्हाला थोडीशी झोप आल्यासारखी वाटली, म्हणून आम्ही दोघेही अंथरुणावरती झोपून आता गोष्टी करत होतो एकमेकांसोबत. असं म्हणता म्हणता आम्हाला दोघांनाही शांत झोप लागली.
1:45च्या दरम्यान एक अशी घटना घडली. मी दचकून जागा झालो आणि उठून त्या झोपडीमध्ये बसलो अंथरुणावरती. तर मागे त्या नदीमध्ये कोणतरी कपडे धुते असा मला आवाज येऊ लागला. ज्याप्रमाणे खडकावरती कोणतरी कपडे आपटते, एखादी बाई कपडे आपटते, कपडे धुते, असं स्पष्ट कानावरती माझ्या ऐकायला येऊ लागलं. मी आता माझ्या भावाला उठवलं आणि म्हणलं, अरे तुला नदीमध्ये कोण कपडे धुतल्याचा आवाज येतो आहे का? त्याने सुद्धा कान देऊन ऐकलं तर तो म्हणतो, हो, आता वाजले किती? आम्ही मोबाईलमध्ये बघितले तर 1:45 वाजले होते. तो मला म्हणायला लागला की अरे 1:45 वाजता कोण नदीमध्ये कपडे धुतं आहे? तर मी म्हटलं, अरे ते पलीकडे काम चालू आहे ना कॅनॉलचे, त्यांचे कामगार वगैरे काहीतरी रात्री कपडे धुत असतील कदाचित, त्यांना उशीर झाला असेल म्हणून कोणतरी धुवायला आलं असेल म्हणून. तर मग आम्ही पुन्हा अशीच आमच्या मनाची समजूत घातली आणि पुन्हा अंथरुणावरती पडलो. एक 5 मिनिटांनी पुन्हा असाच प्रकार झाला. जशी भांड्यांची टोपली, भांडी आपण धुवून टोपलीमध्ये ठेवतो, ती टोपल्या म्हणजे भांड्यांनी भरलेली टोपली एखाद्या खडकावरती पडावी आणि खळकन असा मोठा आवाज व्हावा ना, तसा मोठ्याने आवाज झाला. आम्ही पुन्हा एकदा दचकून उठलो आणि मी भावाला विचारलं, अरे काय झालं आता, भांडी पडल्याचा आवाज आला नदीमध्ये. तो म्हणतो, हो रे, मला पण ऐकू आला. आणि पुन्हा तोच कपडे आपटल्याचा आवाज त्या खडकावरती सतत येत होता, सतत येत होता. आम्ही आता थोडीफार डेअरिंग केली. मी माझ्या भावाला म्हटलं, आपण जाऊन बघूया काय, पुढे नको जाऊया, परंतु तिथे थोडंफार पुढे जाऊन बघूया, अंदाज घेऊया कोण कपडे धुतंय. म्हणून आम्ही दोघांनी, तो घाबरलो होतो तरी पण देखील डेअरिंग केली, म्हटलं बघूया तरी जाऊन नक्की काय प्रकार आहे तो. म्हणून कंदील घेतला, हातात तो मोबाईल घेतला छोटा, आणि आम्ही त्या नदीच्या दिशेने गेलो. आणि नदीच्या या काठाला राहून झाडं झुडपं वाढलेली होती नदीमध्ये, तिथून आम्ही बघण्याचा प्रयत्न करतो तर आवाज आम्हाला येत होता, परंतु असं थोडंफार वळण असल्यामुळे त्या प्रवाहाचं आम्हाला स्पष्ट काही समोरचं दिसत नव्हतं. पण कोणतरी कपडे धुते त्याचा आवाज कंटिन्यू तो कपडे आपटल्याचा खडकावरती येत होता. आम्ही आता दोघांनी डेअरिंग केली. आम्ही दोघेही थोडेफार आमचे पॅन्टी वर केल्या ढोपराच्या आणि त्या पाण्याच्या प्रवाहातून पुढे पुढे जाण्याचा प्रयत्न करत होतो. आता बऱ्यापैकी आम्ही पुढे गेलो होतो. पुढे गेल्यानंतर आम्हाला एक असं पुढे दृश्य दिसलं की एक भल्या मोठ्या खडकावरती एक बाई आमच्याकडे पाठ करून बसलेली आणि तिचा बुडा आमच्या विरुद्ध दिशेला होता आणि खडकावरती जोर जोरात कपडे आपटत होती. त्या बाजूला एक छोटा मुलगा त्या खडकाच्या बाजूला तो कमी पाण्यामध्ये आंघोळ करताना आम्हाला दोघांना दिसत होता आणि ती भांड्यांनी भरलेली टोपली एका खडकावरती ठेवलेली होती. मी आणि माझा भाऊ म्हणतो, अरे ते कामगारच कोणतरी बेळगावचे आहेत ना, वरती जे लमानी आहेत त्यांनी झोपड्या केल्या त्यांच्यापैकी ही कोणतरी बाई आहे. पण माझा भाऊ म्हणतो, अरे पण ती लहान मुलाला घेऊन एकटी काही 2 वाजता नदीमध्ये आली आहे कपडे धुवायला, तिच्यासोबत कोणतरी असायला पाहिजे होतं ना, कोणीतरी यायला पाहिजे होतं.
म्हणून आम्ही ते कुतूहलाने ते जाणून घेण्यासाठी अजून पुढे पुढे जात होतो. आम्ही आता तिथं पुढे पुढे त्या प्रवाहातून जात जात 25-30 फुटाचं अंतर त्या बाईमध्ये आणि आमच्यामध्ये राहिलं होतं. असं म्हणता म्हणता ती अचानक जोर जोरात बाई हसायला लागली. आमच्याकडे ती पाठ केलं असल्यामुळे आम्हाला काही गोष्टी समजत नव्हत्या की नक्की काय प्रकार होतोय, कोण हसतंय. आता आम्ही दोघे विचारू लागलो, हीच बाई हसते काय रे, मोठमोठ्याने हसण्याचा आवाज येतोय तो. तर आम्ही म्हटलं, मी म्हणतोय त्याला, अरे होय रे, हीच बाई हसल्याचा आवाज येतोय, परंतु ती आपल्याकडे बघत नाही, त्यामुळे काही नक्की कळत नाही. आम्ही आता दोघांनी निर्णय घेतला की आपण आता पुढे नाही जायचं, आम्ही आता मागे जायचं, झोपडीमध्ये जाऊया, आपल्याला ही भानगड करायची नाही. आणि आम्ही जसे मागे वळलो ना तशी ती बाई आमच्यासोबत मागे वळली आणि जोरजोरात त्या खडकावर उभी राहून हसायला लागली. आणि तिचे दात भले मोठे, केस विस्कटलेले, असं शरीर एकदम असं जीर्ण झालेलं असं वाटत होतं आणि लोळलेले असे कपडे आणि विचित्र तिचा चेहरा आम्हाला दिसला. आम्ही दोघांनी आता धावत धावत त्या प्रवाहातून कसं तरी येण्याचा वर प्रयत्न करत होतो, पण पाणी असल्यामुळे आम्हाला जोरदार असं पळता येत नव्हतं. इतक्यात तिने काय केलं, तिची कपड्यांची टोपली होती ती पाण्यात टाकली आणि पाण्यात सगळीकडे कपडे पसरले आणि ते प्रवाहामध्ये आमच्यापर्यंत येऊ लागले. त्यामध्ये झालं काय, एक मोठी साडी होती ना, ती आमच्या दोघांच्या पायामध्ये गुंडाळली आणि प्रवाहामुळे ती गोल आमच्या पायाभोवती फिरली आणि आम्ही दोघेही पाण्यात पडलो. जसे आम्ही पाण्यात पडलो, हातातला कंदील पडला, मोबाईल जो होता तोही पाण्यात पडला आणि दोघेजण आम्ही त्या साडीतून सोडून घेण्याचा प्रयत्न करत होतो, पण आम्ही त्यातून सुटत नव्हतो, अजून अजून अडकत जात होतो. तरी देखील कसे बसे आम्ही धावत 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 त्या नदीतून काठापर्यंत आता येणार होतो. इतक्यात त्या बाईने पाण्यात उडी मारली आणि ती देखील पाण्यातून मोठमोठ्याने चालत चालत आमच्या दिशेने येण्याचा प्रयत्न करत होती. आम्ही दोघेही कशी बसे तिथून बसून ती साडी कशी बशी सोडवली आणि काठापर्यंत पोचलो आणि धावत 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 नदीच्या वरती आलो. तशी ती बाई देखील जोरजोरात त्या पाण्यातून चालण्याचा प्रयत्न करत होतो, पण तिला देखील जोरजोरात चालता येत नव्हतं. आम्ही आता हे सगळं दृश्य बघून घाबरलो होतो, घामाघूम झालो होतो. आता थंडी वाजायला लागली होती. धावत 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 आम्ही झोपडीमध्ये आलो. झोपडीमध्ये आलो आणि मग ऐकण्याचा पुन्हा प्रयत्न करतो. ती बाई जोरजोरात त्या नदीमध्ये हसण्याचा आवाज आत्ताही आम्हाला येत होता. आता आम्हाला समजत नव्हती की आता आपण घरी जायचं की इथे थांबायचं. आता घरी गेलो तर आई विचारणार तुम्ही भिजलात कसे, किंवा बाकीच्या सगळ्या गोष्टी विचारणार. म्हणून आम्ही कशी बशी रात्र त्या झोपडीत बसून काढली. अक्षरशः डोळाही आमचा लागला नाही, अजिबात झोप आली नाही. सकाळपर्यंत आम्ही जागे होतो आणि रात्रभर हाच प्रकार होत होता. ती बाई जोरजोरात हसायची, भांडी पडल्याचा आवाज यायचा आणि कपडे धुतल्याचा आवाज यायचा. असा रातभर हा प्रकार तिचा चालू होता. तेव्हा आम्हाला वाटलं की खरोखरच आईने जे काही सांगितलेलं की आज अमावस्या आहे, तुम्ही जाऊ नका झोपायला, त्यामुळे थोडंफार खरं वाटायला लागलं होतं की आई उगाचच असं सांगणार नसणार, की तिला काहीतरी ह्याच्यापूर्वी अगोदर माहिती असणार ह्याच्या संदर्भात, म्हणून ती आम्हाला सांगत होती की तुम्ही आज झोपायला जाऊ नका, आज अमावास्या आहे, आजपासून सुरुवात करू नका, उद्यापासून करा म्हणून. आणि त्यानंतर मात्र आम्ही पुन्हा कधीही अमावास्येच्या दिवशी त्या नदीत जाण्याचा प्रयत्न केला नाही. गेलो तर त्या झोपडीतच एकदा वरती चढून झोपलो की खाली उतरायचं नाही, काही झालं तरी, भले गवेरेडे होत, निलगाई होऊ देत, पण खाली उतरायचं नाही असा आम्ही निर्णय घेतला होता. तर मित्रांनो, असा एक भयानक प्रकार आमच्या बाबतीत घडला, माझ्या आणि माझ्या भावाच्या बाबतीत, तो मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केला. कथा आवडली असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत चॅनल शेअर करा, कथेच्या खाली कमेंट करा आणि सांगा कथा कशी वाटली, आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत ही कथा जाऊ देत, मित्रपरिवारपर्यंत हा चॅनल शेअर करा. आजपर्यंत मी तुमची या ठिकाणी रजा घेतो. धन्यवाद.